गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. सकाळी झोपून उठला, आता वेळ झाली आहे दहा पंधरा आणि सकाळचा व्ह्यू पाहून असा काही आहे आपल्या घरचा. ते पाहून इकडे बकऱ्या बकऱ्या पूर्ण बांधल्या आहे. हम्म?
मी नाही जात म्हणते दुकानात.
कुठं आपण काहून? हा तुला मोठा चोर आहेस.
पन्नास रुपये.
काय आणायचं आहे? एक छटाक सुपारी बरं आहे.
तीस रुपयाची होती.
हं, हे घे रे. ओ भाई साहब, इकडे इकडे, ओ इकडे निघाला का त्या कलर? हा कलर निघाला का? कलर निघाला काहून? हा हा काहून नाही निघाला तो कलर? झाला कलर?
शांताबाई, शांताबाई, आ शांताबाई,
काय
शांताबाई, शांताबाई,
आवाज नाही,
शांताबाई,
आवाज नाही जाता.
शांताबाई,
या
शांताबाई,
येलो का आवाज दिला त्या?
ना शांताबाई, शांताबाई वाली शांताबाई,
मग कोणची शांत आवाजच नाही जात रे. अरे अरे आवाजच नाही जात.
शांताबाई,
हा
शांताबाई.
आवाजच नाही जात रे. हा तर भाई साहब होऊन गया येले नाही असं आता गोनात. हो रो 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 रो. काय भाजी करतो मा?
धान्याची कचोरीची न सोले आहे
काय दाणे भाई तुरीचे आता आणले काय?
हे तुरीचे होय. हे हे करू का, आलू टाकू काय ते
हं.
ओलीची करतो.
हे टाकत नाही का बाय?
ओटा बकरी आहे ना माझं काय ना
झाले काय? ओलले काय हे? म्हणजे पाण्यात मुरू टाकले ते का? किती आहे हे?
काय असं पुढं कसं
किती सोले? हा हा बारा पाहिला का जास्त आहे? तो भाई साहब आता टाइम तर झाला एवढा, बकऱ्या पण न्यायच्या आहे. चला या इकडे या गाईज, तुम्हाला दाखवतो कामाची गोष्ट. गाईज मला वाटते बांधण्यात आले होऊ शकतं तिकडून आता होऊ शकते. ओ भाई साहब होय.
हे होय, डाय होय.
पुरण.
पुरं.
हम्म, मी नाही खात गोड आहे ते. पाहू दे इकडे बाय.
पट्ट्याला खाय म्हटलं ठीक आहे.
तर नाही आवडत तर नाही खात तो. काय काय हे आहे काय?
नाही का, खाय बा जत्राची का.
वानर आले वाटते. हर हड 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 हड. तर भाई आता काय पूर्ण घाईस करू राहिले आज. शेवटी काडी घ्या लागू राहिली, हे होऊ शकता.